महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा आठवडा. तारीख होती तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद रिक्त झाले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षनेतेपदी काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांच्या नावाची घोषणा केली. सत्तेत सामील झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्वतः वडेट्टीवार यांना विरोधी पक्षनेते पदाच्या खुर्चीवर बसवले. अभिनंदनाच्या प्रस्तावावर तत्कालीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची भाषणे झाली. त्यानंतर अभिनंदन करण्यासाठी उभे राहिले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जयंत पाटील. आपल्या भाषणात त्यांनी जोरदार फटकेबाजी करत विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध सौहार्दपूर्ण असायला पाहिजे असं म्हटलं. हे सांगताना त्यांनी ते अर्थमंत्री आणि नारायण राणे विरोधी पक्षनेते असतानाचा त्यांच्या मैत्रीचा एक रंगतदार किस्सा सांगितला. आजच्या राजकारणात पक्षातच होणारी चिखलफेक, हेवेदावे, एकमेकांवर होणारे आरोप प्रत्यारोप यावरून आपण काय म्हणू शकतो तर रसातळाला गेलेलं गलिच्छ राजकारण. पण एक काळ होता सुसंस्कृत राजकारणाचा. विरोधाच्या ठिकाणी विरोध आणि मैत्रीच्या ठिकाणी मैत्री जपली जायची. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्रीचं नातं टिकवलं जायचं. महाराष्ट्रातील अशाच दोन बड्या नेत्यांच्या मैत्रीचा किस्सा आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. किस्सा आहे तत्कालीन विरोधी पक्षनेते नारायण राणेंच्या दिलदारपणाचा. स्वतः जयंत पाटलांनी सांगितलेला राजकीय संस्कृतीचे दर्शन घडवून आणणारा तो अफलातून किस्सा आपण ऐकणार आहोतच. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करायला विसरू नका. तो काळ होता नव्वदचा, वर्ष एकोणीसशे नव्याण्णव. भाजप सेना युतीचं सरकार जाऊन काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार सत्तेत आलेलं. शेवटच्या नऊ महिन्यांसाठी मुख्यमंत्री झालेले शिवसेनेचे नारायण राणे यांना आपलं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. काँग्रेसचे विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि नव्याने स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील हे राज्याचे अर्थमंत्री. जयंत पाटलांना तेव्हा पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपला अर्थ खात्याचे बजेट मांडायचे होते. ज्या दिवशी अर्थसंकल्प मांडायचा होता त्या दिवशी सायंकाळी चार वाजता क्रिकेटची मॅच होती. त्यामुळे जयंत पाटलांनी विधानसभेचे सभापती अरुण गुजराती यांना भेटून विनंती केली की उद्या अर्थसंकल्प जरा लवकर मांडायला पाहिजे, एक वाजता किंवा दोन वाजता, कारण मॅच चार वाजता चालू झाली की अर्थसंकल्प कोणी बघणार नाही. तेव्हा सभापती म्हणाले की याबद्दल विरोधी पक्षनेत्यांशी बोललं पाहिजे जयंतराव. त्यावर सभापतींनी राणे साहेबांना फोन लावून दिला. जयंतरावांनी परिस्थिती सांगितली. तेव्हा राणे साहेब म्हणाले, जयंत ते जाऊ दे, तू म्हणशील ती वेळ, पण कपडे काय घालणार आहेस ते सांग. जयंत पाटील म्हणाले, कपडे काय, आता शर्ट आणि पॅन्टच, कारण वजन देखील बरेच कमी केलेलं आहे, दुसरं काही बसेना झालंय.
त्यावर राणे साहेब म्हणाले, अरे नाही नाही, महाराष्ट्राचा अर्थमंत्री असा सुटाबुटातच आला पाहिजे. जयंतराव पुन्हा म्हणाले, साहेब बसत नाही, जरा साईज बिघडलीये. पण राणे साहेब ठीक आहे म्हटले आणि फोन बंद झाला. नंतर काही वेळाने जयंतराव आपल्या दालनात गेले तर तिथे टेलर हजर होता. तो माप घेण्यासाठी सारखा हात लावू लागला. जयंतराव म्हणाले, अंगाला हात लावायचा नाही, मी काही माप देणार नाही. पण टेलर सारखा नाही साहेब, आम्हाला साहेबांनी सांगितलंय म्हणत बळजबरीने माप घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा अर्थसंकल्प मांडला त्यावेळी नारायण राणे साहेबांचा गळाबंद सूट घालूनच मी अर्थसंकल्प मांडला. तर हा झाला प्रेमाचा भाग. त्यावेळी विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध अतिशय मधुर होता. तसा संबंध आता असायला हवा. विजय वडेट्टीवार यांच्या विरोधी पक्षनेते पदाच्या अभिनंदन प्रस्तावावर भाषण करताना जयंत पाटलांनी हा किस्सा सांगून आपल्या भावना प्रकट केल्या. त्यापुढे जाऊन जयंत पाटील म्हणाले होते, नारायण राणे साहेब विरोधी पक्षनेते असताना त्यांनी सभागृहात मागे वळून जरी बघितले तरी विरोधी पक्षातील आमदार अर्ध्या सेकंदात खाली बसायचे. विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षातील संबंध सौहार्दपूर्ण असले पाहिजेत. त्या काळी गोपीनाथ मुंडे साहेब देखील माझ्या विरोधात इतक्या जोरात भाषण करायचे आणि परत माझ्याच खोलीत यायचे आणि म्हणायचे, जयंत चहा दे. सांगायचे तात्पर्य एवढेच की विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष यांचा संबंध सभागृह आणि सभागृहाच्या बाहेर आपुलकीचा असला पाहिजे. विरोधी पक्षाला देखील हा विश्वास पाहिजे की आपण कितीही जोरात अंगावर गेलो तर सत्तारूढ पक्ष त्या प्रश्नापुरताच उत्तराचा संदर्भ देईल, बाकीचे संदर्भ गोळा करत बसणार नाही. हा विरोधी पक्षाला आत्मविश्वास असण्याची गरज असल्याचं जयंत पाटलांनी सांगितलं होतं. विरोधी पक्षात बसणाऱ्यांच्या बरोबर सत्तारूढ पक्षाने चांगलं वागलं पाहिजे, प्रेमाने वागलं पाहिजे, त्यांना कुठला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पण विरोधी पक्षात बसलेल्यांनी सुद्धा सत्तारूढ पक्षाची कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दलचा नारायण राणे आणि जयंत पाटील यांचा हा कोटचा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि आजच्या राजकारणात खरंच राजकीय संस्कृतीला तडा जातोय का? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.